कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरीतील मिरकरवाडा जेटीवरील अनेक वर्ष असलेल्या अनधिकृत बांधकामांवर आज सत्तावीस जानेवारी रोजी सकाळी मत्स्य व बंदर विभागामार्फत कारवाई करण्यात आली. जेसीबीच्या सहाय्याने अनधिकृत बांधकाम पाडण्यास सुरुवात झाली असून या दरम्यान कोणतेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सर्वच ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. रत्नागिरीच्या मिरकरवाडा बंदरातील शासकीय जागेतील अनधिकृत बांधकामावरती अखेर आज बुलडोझर चालवण्यात आला आहे. मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री nitesh rane यांच्या दौऱ्यानंतर ही धडक कारवाई करण्यात आली आहे. अनधिकृत बांधकामे पाडण्यासाठी मत्स्य विभागाने तेवीस जानेवारीपर्यंत मुदत दिली होती. त्यानंतर पालकमंत्र्यांनी आणखी तीन दिवसांची मुदत वाढवून दिली होती. त्यामध्ये काहींनी स्वतःहून अनधिकृत बांधकामे हटवली होती. अखेर मुदत संपल्यानंतर आजपासून धडक कारवाईला सुरुवात करण्यात आली आहे. या कारवाईमुळे दोन दिवस मिरकरवाडा बंदरातील मत्स्य विक्री बंद राहणार आहे.
मत्स्य व्यवसाय विभागाच्या मिरकरवाडा बंदरातील दहा पॉईंट त्र्याऐंशी हेक्टर कार्यक्षेत्रामध्ये कित्येक वर्ष अनधिकृत बांधकामं होती. सदरच्या बांधकामामुळे प्रस्तावित जी काही मच्छीमारांना सुविधा बंदरालगत करायच्या आहेत त्यासाठी अडचणी निर्माण होत होत्या. त्या अनुषंगानं शासनानं हे अनधिकृत बांधकामं तोडण्यासाठी विभागाला कळवलेलं होतं. त्यानुसार आज रोजी आपण हे अनधिकृत बांधकाम तोडण्याची कारवाई केलेली आहे. जवळपास तीनशे एकोणीस अनधिकृत बांधकामं होती. त्या सर्व अनधिकृत धारकांना विभागामार्फत नोटिसा दिलेल्या होत्या. शासनामार्फत हायकोर्टात कॅवेट दाखल केलेलं होतं आणि ही सर्व प्रक्रिया करत असताना पोलीस विभागाच्या महत्त्वाच्या याने मदतीने आज आपण ही कारवाई करतो आहोत. तर या सदरच्या कारवाईमध्ये आत्तापर्यंत जवळपास सत्तर पंच्याहत्तर टक्के बांधकामही निष्कासित झालेली आहेत. उर्वरित वीस ते पंचवीस टक्के बांधकामं जी आहेत ती संध्याकाळपर्यंत पूर्णतः निष्कासित करण्यात येतील आणि उर्वरित जे काही काम राहील डेब्रिज वगैरे हलवण्याचं ते काम उद्या करणार आहोत आणि उद्यानंतर सदरची का संध्याकाळी कारवाई संपेल.
रत्नागिरी मिरकरवाडा येथे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी अनधिकृत बांधकामांच्या ठिकाणची पाहणी केली. कारवाई पूर्ण होईपर्यंत मिरकरवाडा येथे पोलीस बंदोबस्त राहणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी दिली आहे.
मत्स्य विभागाने पोलीस विभागाला विनंती केली होती की मिरकरवाडा बंदर येथे जे अतिक्रमण आहे त्या हटव हटवण्यासाठी आम्हाला बंदोबस्त मिळावा. तर त्यासाठी एक तीन दिवसापासून आम्ही सातत्यानं ह्या भागामध्ये गस्त करत होतो. त्या ठिकाणी काही रूट मार्च आयोजित केले होते. त्याचबरोबर फिशरीज डिपार्टमेंटच्या वतीनं जे काही अनाउन्समेंट आणि नोटीस देण्याचं काम होतं ते सुद्धा करण्यात आलं होतं. त्यामुळं येथील जी अनधिकृत बांधकामं होती त्यातली बरीचशी बांधकामं त्यांनी स्वतःहून काढून घेतलेली आहेत. आज जी काही रॅली विरोध बांधकामं आहेत त्यासाठी फिशरी डिपार्टमेंटने स्वतःचा त्यांचा वेगळी यंत्रणा दिलेली आहे आणि ह्या संपूर्ण कामासाठी या ठिकाणी जवळपास पंचवीस पोलीस अधिकारी, पाचशे पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त आम्ही तैनात केलेला आहे. आणि ही मोहीम जी आहे ती संपूर्ण जोपर्यंत इथले अतिक्रमण काढली जाणार नाही तोपर्यंत ती चालू राहील. आणि इथं जी काही अनधिकृत बांधकाम आहेत इथे कुठल्या प्रकारचा कुणीही कुठल्या प्रकारची कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण करू नये याबाबतली सर्व दक्षता घेतलेली आहे. व्हिडिओ कॅमेरे ठिकठिकाणी आम्ही स्वतःचे त्या ठिकाणी तैनात केलेले आहेत. आमचे स्वतःचे दोन ड्रोन कॅमेरे आहेत, त्याचबरोबर फिशरीज विभागाचे सुद्धा दोन ड्रोन कॅमेरे परिस्थिती वॉच ठेवून त्या ठिकाणी कारवाई करत आहेत. आणि मला वाटतं उद्यापर्यंत ही मोहीम पूर्णपणे पूर्ण होईल आणि हा परिसर पूर्णपणे क्लिअर होईल.